मोहनराव कदम कृषी कॉलेजच्या हिंगणगाव खुर्दच्या विद्यार्थ्यांची कडेगाव न्यायालयात वारी. कडेगाव तालुका न्यायालय इथं लोकनेते मोहनराव कदम कृषी कॉलेज हिंगणगाव खुर्द, तालुका कडेगावच्या विद्यार्थ्यांनी भेट दिली. विद्यार्थ्यांनी यावेळी कडेगाव वकील संघटनेचे दिवाणी न्यायालयाचे न्यायाधीश विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. दिवाणी कामकाजाविषयी माहिती सांगितली, तर कडेगाव तालुका वकील संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रमोद पाटील यांनी न्यायालयीन कामकाजाची माहिती देताना विद्यार्थ्यांनी काय करावं, काय करू नये, न्यायालयाचं कामकाज कसं असतं, ते कसं चालतं याबाबतची माहिती फिरून दाखवण्यात आली. विद्यार्थ्यांना विद्यार्थी दशेत असताना कोणत्या चुका करू नयेत याविषयी मार्गदर्शन केले. लोकनेते मोहनराव कदम कृषी कॉलेजच्या विद्यार्थ्यांना या माहितीमुळे त्यांनी केलेल्या सहलीचं आयोजन यशस्वी झाल्याचं विद्यार्थी यांनी सांगितलंय. अध्यक्ष प्रमोद बापू पाटील यांनी केलेलं मार्गदर्शन आम्हाला बहुमूल्य मिळालं. त्यांनी केलेल्या मार्गदर्शनाचा आम्ही आमच्या जीवनात यशस्वीपणे उपयोग करून दिलेला कानमंत्र आम्ही आठवणीत ठेवू आणि त्याप्रमाणे वागू असं आश्वासन यावेळी विद्यार्थ्यांनी दिले. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Shivraj Mohite, Tondoli, Kadegaon. एकच नजर, चौफेर खबर. Power Marathi news.